नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. अकराशे स्क्वेअर फूटमध्ये पाच रूम आणि एक दुकान असलेलं अतिशय सुंदर घर विक्रीसाठी उपलब्ध झालेलं आहे. दीड वर्षाखालील बांधकाम असून पाण्यासाठी नळ आठ हजार लिटरचा हौद उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.